जीवनात अनेक दैनंदिन वस्तूंच्या गरजा लोकांना भासत आहेत. त्यामध्ये मोबाईल, गाडी, घर, सोनं, नाणं, TV, fridge, marriage, शैक्षणिक, नोकरी, वाहन अशा अनेक महत्त्वाच्या गरजांवर 0% फायनान्सची दिशाभूल करत आणि एक बँक व पतसंस्था फायनान्स कर्ज देऊन लोकांना बेभान टक्केवारी लावत हप्ता दंड लावून लोकांची कर्ज फिटून सुद्धा हप्ता मागे पुढे जाण्याच्या दंडात दिलेल्या कर्जापेक्षा लोकांच्याकडून गुन्हेगाराकडून दुप्पट वसूल करतात. तसेच लोकांचे कर्ज फेडूनही राहिलेल्या 2-5% रकमेसाठी दिलेल्या वस्तूवर ताबा किंवा दिलेल्या वस्तूवर ताब्यात घेऊन निलावात लावण्याचा प्रकार संबंधित फायनान्स कर्ज देणारे फायनान्सवाले खाजगी गुंडामार्फत करतात. संबंधित लोकांच्या बाबतीत अनेक तक्रारी असून सुद्धा शासकीय व प्रशासकीय यंत्रणेला हाताशी धरल्यामुळे सदर गोष्टींकडे दुर्लक्ष होत आहे. तरी अशा लोकांना करणाऱ्या फायनान्स व बँका उपसांचे परवाने तात्काळ रद्द करून फौजदारीसारखे गुन्हे दाखल करून अशा बाबतीतला खतपाणी घातले व दुर्लक्ष करून झोपेचं सोंग घेतलं, संबंधित अधिकाऱ्यांनाही सह आरोपी करून त्यांच्यावर फौजदारीसारखा गुन्हा दाखल करा, अशा विविध मागण्यांसाठी गारपीर चौक ते सिव्हिल चौक सांगली येथे चप्पल मोर्चा निदर्शने घेण्यात येणार आहेत. दलित महासंघ मोहिते गट संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या आदेशानुसार राज्य अध्यक्ष माननीय टिपूभाई पटवेकर, राज्य उपाध्यक्ष माननीय सनाउल्ला बावचकर, राज्य निरीक्षक विनय विजयभाऊ घाडगे, राज्य खजिनदार राजीव सनदीभाई, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, माननीय राज्य संपर्क वनिताताई कांबळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष क्षमा रमेश अण्णा चौगले, जिल्हा संपर्क प्रमुख महेश देवकुळे, चित्रपट आघाडी राज्याध्यक्ष डॉक्टर महावीर चंदनशिवे, पश्चिम महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय तात्यासाहेब देवकुळे सर, दत्ताभाऊ जगदने, अनुराधा जगदने, मिरज तालुका अध्यक्ष सचिन भाऊ मोरे, इम्रान शेख, जिल्ह्याचे नेते पिलू वारे, शहर जिल्हा अध्यक्ष माननीय बंडूभाऊ केंगार, वैभव कोले, माननीय बंडू मोरे, माननीय सामिल गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली व असंख्य कार्यकर्त्यांसह घेण्यात येणार आहे.
मागण्या आमच्या हक्काचं. अधिकाऱ्यांचं करायचं काय? धावत्या जगातील युगात लोकांच्या आणि एक गरजा पडलेल्या आहेत. या ठिकाणी वाहन असेल, उद्योग असेल, शैक्षणिक कर्ज असेल किंवा घरात अनेक लागणाऱ्या वस्तू असतील, मोबाईल असेल, यावर या रिझर्व्ह बँकेने काही फायनान्स असतील, काही पतसंस्था असतील, काही बँका असतील, त्यांना परवाने दिलेले आहेत तात्पुरते आणि ह्या परवान्याचा गैरवापर करत त्यांनी ह्या गरजेपुरत्या लागणाऱ्या वस्तूंवर 0% फायनान्स देतो म्हणून लोकांची फसवणूक करतात आणि त्या फसवणुकीत असे प्रकार चाललेले आहेत. बँकेचा हप्ता वेळेवर न जाणे किंवा बँक चेक बाउन्स झाला असे म्हणून त्या माणसाची रक्कम जरी फिटली तरी त्या माणसाकडून पुन्हा त्याच पद्धतीने तेवढेच कर्ज वसुली केले जाते. एक दोन जरी हप्ता राहिला तर त्या माणसाची द्यायची परिस्थिती नसेल तर त्याला वेळ दिला जात नाही, ती वस्तू त्याच्याकडून जप्त केली जाते आणि त्याच्यावर कारवाई केली जाते. महाराष्ट्र शासन अधिनियमानुसार असा कोणताही प्रकार करायचा नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. एखाद्याला कर्ज दिलं तर त्या कर्जाचे योग्यरित्या त्याला वेळ द्यायची आहे, त्याच्याकडून त्या वेळेत देऊन ती सवलत देऊन त्याला काही सवलत देता येते का त्यातून त्या वेळेतून ते हप्ते वसूल करायचे आहेत असे सांगितले. पण हे फायनान्स अधिकारी जणू बापाचं राज्य असल्यासारखे फायनान्स आणि बँकवाले गुन्हेगारी लोकांना, जेलमधून सुटलेले काही गुन्हेगार आहेत त्या लोकांना हाताशी धरतात, त्यांची टोळी करतात आणि ती जाऊन आपले अधिराज्य आहे किंवा गुंडगिरी अशा पद्धतीने ती वसुली करण्याचं काम त्या ठिकाणाला चालू केलेलं आहे. त्यामुळे दलित महासंघाने आज या ठिकाणाला चप्पल निदर्शनं केले आहेत आणि प्रत्येक फायनान्सला आमचं सांगणं आहे की बाबांनो वेळेत सावरा, नाही दलित महासंघाचा ताबा घेईल. आणि माझ्या ज्या ज्या फायनान्सनं त्रासित कंटाळलेली लोक आहेत त्यांना माझं सांगणं आहे की ज्या लोकांना असा त्रास होतोय त्यांनी दलित महासंघाच्या कोणत्याही कार्यकर्त्याशी संपर्क करावा. अशा त्रास देणाऱ्या अधिकाऱ्याला दलित महासंघ उघडा करून ती धिंड करून फायनान्स अधिकाऱ्याला चपलानं ठोकल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देतो.
आज रोजी 25/1/2025 रोजी शनिवारी आज आम्ही दलित महासंघाकडून या ज्या फायनान्सचा जो भ्रष्टाचार चालू आहे, जो अंधकारभार चालू आहे, या भ्रष्टाचार व दमदाटीच्या वसुलीमुळे अनेक लोक, गरजू लोकांची आमच्याकडे वारंवार तक्रार आली. तसेच जेलमधनं जी सुटलेली जी महिला असतील किंवा गुंडवृत्ती लोक असतील, एक दोन हप्ते जर तटले तर त्यांना असल्या भयंकर घाणघाण शिव्या देतात आणि जातीवरून त्यांनी असल्या शिव्या देतात की तू आत्महत्या कर, तुझा इन्शुरन्स आहे, तू मेल्यावर आम्ही तुझ्या फायनल आमची इन्शुरन्सवाल्याकडून आमची वसूल होत्या. आत्महत्या करायला या स्टेजपर्यंत त्यांनी जाऊन सुद्धा एक ना एवढी खालची पातळी टीका करून त्या माणसाचं मेंटली हॅरेसमेंट करतात. या कुठं तर या फायनान्सवाल्यांची दोन नंबरी दादागिरी गुंडगिरी थांबली पाहिजे. त्यासाठी दलित महासंघाने आज आम्ही पूर्ण दलित महासंघाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून या फायनान्स ऑफिसवर या मोर्चावर आम्ही घेतलेलो आहोत. तर इथून पुढे कुठल्याही नागरिकाला कुणी जर फायनान्सवाला त्रास देत असेल तर दलित महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना तुम्ही संपर्क साधावा आणि आमच्याकडून तुम्हाला होईल तेवढी मदत आम्ही करू. तसेच या फायनान्सवाल्यांचं कुठं ना कुठं थांबलं पाहिजे, अन्यथा आम्ही अधिकाऱ्यांना आज चप्पल मोर्चा घेतला आहे. इथून पुढं असं जर कुठली घटना घडली तर आम्ही रस्त्यावर उतरून त्याला नागडा करून आणल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असा आम्ही इशारा देतो.